जय शिवराय. आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील नाशिक तालुक्यातील दरीमाता देवस्थानाच्या जवळ असलेल्या पर्यावरण क्षेत्रात. चला आपण त्या आपण बघूया. या ठिकाणी असंख्य अशी झाडं आहे. डोंगरची मैना ही काळी मैना असलेले करवंद सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी मोजमाप करता येणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाडं आहेत. आणि ही ही झाडं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला निसर्गाचा खराखुरा आनंद हा मिळत असतो. ह्या दरीमाता देवस्थानाच्या जवळ आजूबाजूला असंख्य झाडा झुडपांनी व्यापलेला हा परिसर आहे. सह्याद्रीच्या उपरांगेमध्ये मायना नावाचा डोंगर आहे. मायन्याच्या बाजूला छोट्या मोठ्या टेकड्या आहे. त्याच्या पाठीमागे बोरगड आहे. बोरगडच्या पाठीमाग किल्ले देहरगड आहे आणि त्या छोट्या मोठ्या टेकड्या करतात त्याच्याजवळ रामशेज किल्ला आहे. आणि ह्या दरी देवीच्या बाजूलाच अशा छोट्या मोठ्या डोंगर रांगा आहे. त्याच्या पाठीमागं सुळा नावाचा डोंगर आहे. परंतु मित्रांनो, आता मूळ विषयाला सुरुवात करूया. मी बसलेलो आहे, हे बघा, हा निसर्गाचा होणारा घात आणि निसर्गावर आलेलं अरिष्ट. हे बघा, अशा पद्धतीने या संकटाची मालिका सातत्याने सुरू आहे. वनवा पेट घेतोय, वनवा भडका घेतोय, वनवा जंगल जाळतोय, वनवा पाणी संपवतोय, वनवा जैवविविधता संपवतोय आणि वनवा सर्वांच्या जीवावर घाला घालतो आहे. त्यामुळे वनवा हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सातत्याने लागतोय. ह्या वर्षी दोन हजार पंचवीस साली ह्या महिन्यात फेब्रुवारी एंडिंग आणि मार्च एंडिंग सुरुवातीला कमीत कमी पंधरा ते वीस दिवसात चार वेळा येथील पर्यावरण क्षेत्रामध्ये पर्यावरणीय ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनवा लागलेला आहे.
हे बघा, हे काळी मैना असलेलं झाड आहे, म्हणजे आम्ही काळी मैना हिला म्हणतो. करवंद, करवंदाच्या खूप मोठ्या जाळ्या या डोंगर माथ्यावर आहे. या डोंगर माथ्यावर असलेली ही करवंदीचे झाड या ठिकाणी शिवाजीभाऊ दाखवा किती मोठ्या प्रमाणात करवंदीचे झाड या ठिकाणी आहेत. आपण बघत आहोत इथे किती मोठ्या प्रमाणात करवंदाची झाडं आहेत. ही करवंदाची झाडं, ही डोंगरची काळी मैना असलेली करवंदाची झाडं हे माणसासाठी पौष्टिक आहार आहे. परंतु ह्या वनव्यामध्ये ही असंख्य असलेली करवंदीची जाळी, ही झाडं ही झाडं सुद्धा जळून खाक झालेली आहेत. हे बघा, या झाडांनी काय तुमचं वाकडं केलं हो. ही झाडं सुद्धा जळून खाक झालेली आहेत. पाठीमागे सुद्धा आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणात इथे जंगलाला आगी लागतात आणि ह्या आगी लावणं हे थांबलं पाहिजे. बघूया ह्या करवंदीची झाडं कशी जळाली. कालच्या वनव्यामध्ये हा भडकलेला वनवा इतक्या मोठ्या प्रमाणात जाळाच्या लोट ह्या परिसरात होते का इथे जाळ विझवण्यासाठी, वनवा विझवण्यासाठी कुणी धजावत नव्हतं, कारण जाळाशी भिडायचं, वनवा विझवायचा इतकं सोपं काम नाही. फॉरेस्ट, पर्यावरण मित्र अनेकांना या संदर्भात संदेश देण्यात आला. मित्रांनो, आपण बघू शकतो या ठिकाणी हे झाड आहे, हे कसं करपलंय वनव्यात आपण बघू शकतो. काय पद्धतीने या झाडांनी या मानवाचं काय नुकसान केलं हो. ही झाडं ही झाडं आज कशा पद्धतीने होरपळून निघालेली. आपण माथ्यावर जाणार आहोत, तेथील सुद्धा आपण जी आपल्या पर्यावरण मित्रांनी लावलेली झाडं यांची सुद्धा अशी दैना झालेली आहे. हा जर वनवा असाच राहिला तर तुमच्या आमच्या जीवावर बेतणारा हा वनवा भविष्यात खूप मोठा दुष्काळ घेऊन येणार आहे. आपण डोंगर माथा जाळत नाही हो, आपण डोंगरावरची जैवविविधता जाळतोय, डोंगर डोंगरांना ओसाड करतोय, डोंगरांची सुपीक माती जाळतोय, डोंगराच्या आतील जमिनीतील सेंद्रिय कर्ब सुद्धा आपण जाळून टाकतोय. हा वनवा कुठेतरी थांबला पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आपण पुढे चालूया.
सांगा बरं, या झाडाने तुमचं आमचं काय वाकडं केलं होतं? ही झाडं ह्या वनव्यात, या आगीमध्ये भाजून निघाली हो. अक्षरशः या ठिकाणी आल्यानंतर आपण बघू शकतो, या हिरव्यागार झाडाला सुद्धा या आगीने वेढा घातला. हा वनवा इतका महाभयानक होता का आगीचे लोट असे मोठ्या प्रमाणात पंधरा पंधरा फूट आगीचे लोट, त्याच्यामध्ये ही हिरवीगार झाडं अशी खाक झाली. या झाडांची परिस्थिती तुम्ही बघा. जी पानं आता या वसंत ऋतूमध्ये जी पानं फुलणार होती ती पानं सुद्धा या झाडाला राहिली नाही. या ज्या शेंगा होत्या या सुद्धा भाजून निघाल्या आणि या झाडाला सुद्धा या आगीचा धसका बसला आणि आगीत हे झाड सुद्धा होरपळून निघालोय. एक लक्षात ठेवा, हे झाड सुपात आहे तर तुम्ही आम्ही सुद्धा एक लक्षात ठेवा, आपण सुद्धा जात्यात आहे, लक्षात ठेवा. जो जात्यात जाईल त्याला लक्षात ठेवा, आपण सुद्धा सुपात आहोत हे आपण लक्षात ठेवा. देत एक झाड शंभर लोकांना पुरेल इतका श्वास देत. आणि ह्या झाडांना या वनव्यामध्ये अशा पद्धतीने भाजून निघावं लागतंय. वनवा भडकतोय, वनवा लावला जातोय आणि या वनव्यामध्ये पर्यावरणाचं अपरिमित नुकसान होतंय. कित्येक दिवस झाले, कित्येक वर्ष झाले, कित्येक वेळा पत्रव्यवहार केला, मात्र वनवा मुक्तीचे प्रयत्न हे पाहिजे तशा पद्धतीने झाले नाहीत. ना झाडांवरच्या कुऱ्हाडी थांबल्या, ना जंगलावरचा वनवा थांबला, ना जंगलावरील वनवा लागू नये म्हणून कुठल्याही प्रगतीचे प्रयत्न झालेले नाहीत. आपल्या गाव पातळीवर असलेल्या ज्या वन आणि पर्यावरण समित्या आहे यांना सुद्धा सक्षम करण्याचं काम अजूनही आपल्या भारूळ आहे. हे बघा, त्याची रचना किती सुंदर आहे, जणू काही तटबंदी असलेला किल्लाच. याच्यामध्ये असंख्य मुंग्या असतील हो. मुंग्यांनी तयार केलेलं वारूळ बघा किती सुंदर आहे. आणि ह्या वारुळाची आज काय अवस्था झाली, या वारुळात एक सुद्धा मुंगी दिसत नाही हो. ही सगळी जैवविविधता या आगीत आणि वनव्यामध्ये जळून खाक होते. पक्ष्यांचे पिल्ल, वन्य प्राणी, पक्षी, त्यांचे छोटे छोटे जीव या जमिनीत असलेला गांडूळ जो खऱ्या अर्थाने जमिनीचा आणि शेती आणि मातीचा मित्र आहे तो सुद्धा नष्ट होतो. आपली जैवविविधता नष्ट होते. जेव्हा आग लागते ना, तर आग लागते तर बघा ही खोडं कशी जळून येतात, जवळून घ्या, ही बघा ही खोडं सुद्धा कशी जळून जातात. वन्य प्राणी पक्ष्यांचा तर घात होतोच होतो, परंतु निसर्ग आणि पर्यावरणाचा घात करणारा हा वनवा थांबवेल कोण? आणि यासाठी आपल्याला गांभीर्याने उपाययोजना कराव्या लागतील. आपल्याला मोठ्या प्रमाणात जाळपट्टे उभारणीचं काम करावं लागेल. जाळपट्टे उभारणीसाठी शासनाने मोठ्या प्रमाणात निधी दिला पाहिजे आणि आपल्या गावात असलेल्या वन व्यवस्थापन समित्या या सक्षम करून आपल्या गावातील बेरोजगार लोकांना रोजगार देऊन मोठ्या प्रमाणात जाळपट्टे जर तयार केले तर या वनव्याची दाहकता कमी होईल. हा वनवा लागूच नये म्हणून गावातील प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला आपल्याला या वनव्यामुळे आपल्या जीवावर आणि आपल्या आयुष्यावर येणारी संकट समजून सांगावा लागतील. जर आपण याच्याकडे दुर्लक्ष केलं तर एवढा मोठा वनवा मुक्तीचा कायदा होऊन सुद्धा कोणीही कोठडीत जाणार नाही, कारण वनवा लागतोय, मात्र वनवा लावणारे मोकाट फिरताय. त्यामुळे हे वनवा लावणारे कुठेतरी यांना सुद्धा आत्मभान आलं पाहिजे आणि हा जंगलाला लागणारा वनवा कुठेतरी थांबला पाहिजे. अन्यथा तुमच्या आमच्या आयुष्यात जल, जमीन, जंगल, डोंगर, नैसर्गिक असलेले हे पर्यावरणीय क्षेत्र हे जर राहिलं नाही तर तुमच्या आमच्या पाठीवर आपल्याला ऑक्सिजनची टाकी घेऊन तुम्हाला आम्हाला तोंडाला ऑक्सिजनचे मास्क लावून, ऑक्सिजनची नळी लावून तुम्हाला आम्हाला फिरावा लागलो. इतकी वाईट परिस्थिती या जंगलात लागणाऱ्या वनव्यामुळे भविष्यात येऊ शकते. म्हणून आम्ही गांभीर्याने सांगतो की वनवा थांबवा, निसर्ग वाचवा.
हे दरी आई मात्याचं वन क्षेत्र आहे. तर इथं काल सात साडेसात वाजेला एकदम भयानक वनवा लागला. तर आमचे इथली वनमित्र, काही आजूबाजूचे शेतकरी, त्यांनी आम्हाला फोन केला. फोन केल्यावर आम्ही तात्काळ इथं अर्ध्या तासात इथं पोहोचलो. पोहोचल्यावर इथलं वनव्याचं इतकं भयानक रूप होतं का इथं मधी आम्हाला श- म्हणजे शिरायचा आम्ही खूप प्रयत्न केला, पण मधी हवा असल्यामुळे वीस ते पंचवीस फूट आग अ, हे गवत इथं मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आगीचे वीस ते पंचवीस फूट असे धोळ यायचे आणि हवा असल्यामुळं तर आम्हाला मधी शिरताच आलं नाही. तर अ, आम्ही खूप म मध्ये येण्याचा प्रयत्न केला, पण जाळ भयानक असल्यामुळं इथं आम्हाला काही येताच आले नाही. तर आम्ही आजूबाजूला इथं आजूबाजूचे शेतकरी अशी मोठी टीम इथं जमलेली होती. काही ठिकाणी आम्ही खालच्या याच्यावर विझवलं, पण वर इकडं एकदम भयानक असं हे इथं या या क्षेत्रात सातत्याने चार ते पाच वर्षापासून वनवा भडकतोय. तर आता हा दरी शिवार आहे, याच्याच दोनशे एक फूट मातुरी आहे, तिथं तीन दिवसापूर्वी तिथं वनवा लागला. वनव्याचं इतकं भयानक हे का हे थांब थांबता थांब थांबू नाही राहिलं.
शिवाजी भाऊ, इथं किती मोर असतील?
इथं जवळजवळ कमीत कमी दोनशे अडीचशे मोर असतील.
कुठे गेले?
ते ह्या ह्या याच्यामध्ये ते कुठं गेले काय गेले त्याचा काही आज तर ते दिसलेच नाही या एरियामध्ये. इथं पक्ष्यांचा किलबिलाट, सर्व इथं पक्षी राहतात यावेळेस, आज आज इथं एकही पक्षी दिसत नाही. तर एवढं म्हणजे वनव्याची इथले प पशु पक्षी सर्व घाबरून इथून निघून गेलेले, कारण वनवाच इतका भडकलेला होता का आता हे तुम्ही झाडं बघू शकतात, मोठमोठाले झाडं, हे जवळजवळ सहा ते सात फुटाचं झाड आहे. त्याची अवस्था बघा काय, एकदम हे हिरवं जा गार झाड होतं, तर त्या वनव्याच्या याने पूर्ण जळून गेलेलं आहे. तर हे सर्व आता इथं आजूबाजूचे शेतकरी सतर्क होते, मग त्याच्यामुळं आजूबाजूचा थोडा परिसर वाचवण्यात यश आलं, नाहीतर इतकं भयानक होतं का हे मला आता सांगता सुद्धा येऊ नाही राहिलं, इतकं भयानक इथली परिस्थिती होती. त्याच्यामुळं इकडं सर्व आता वन विभाग, ग्रामपंचायत लेवलला आजूबाजूचे शेतकरी वनवाच लागू नये असं काहीतरी प्रयत्न झाला पाहिजे. कारण आता हे सातत्यानं हे कायमचंच झालंय. चार वा आता ह्याच म्हणजे या दोन महिन्यात हा चौथा वनवा इथं मोठ्या प्रमाणात. याच्या आधी दहा एक दिवसापूर्वी इथं देवस्थान जवळ आहे, तिथून मोजून दोन अडीचशे फुटावर वनवा लागला, तो कसा मसा हे झाला. तर आता इथं एवढ्या मोठ्या प्र प्रमाणात आहे का इथं आता मला हे किती क्षेत्र जळालेले हे सुद्धा सांगता येणार नाही. त्याच्यामुळं आता इथून पुढं हे सर्व एक एक दोघांचं हे काम करून काहीच फायदा नाही आहे. इकडं सर्व ग्रामपंचायत, वन विभाग सर्वांनी त्यांचं थोडं थोडं योगदान दिलं पाहिजे, तरच हा इथला निसर्ग वाचल, नाहीतर आजूबाजूला कुठंच आता निसर्ग राहिलेला नाही. इथं थोडाफार आहे तर तो दरवेळेस अशी मोठी हानी होऊ राहिली. त्याच्यामुळं काय इथं म्हणजे आता मला बोलायला सुद्धा शब्द राहिलेले नाही. अशी इथं
शिवाजी भाऊ, किती वर्षापासून सर्व दरवर्षी वनवा लागतो?
आम्ही सातत्याने पाच ते सहा वर्षापासून इथं वनवा लागतो. तो काही ना काही कारणाने कोण लावतं कसं लावतं हे काही अजून कोणाला समजलेलं नाही आहे. पण इथं सातत्यानं हे लागतो. आम्ही मे म्हणजे दरवर्षी एप्रिलपासून म्हणजे सुरुवात ही इथून सुरूच होतो वनव्याचं. ज्यावेळेस पूर्ण इथं हे राहतं तर आता पूर्ण जळून गेलेलं आहे. इथं मोठमोठाले झाडे गेले, पशु पक्षी गेले, सरपटणारे प्राणी सुद्धा इथं काहीच दिसू नाही राहिले. तर एवढी भयानक ही परिस्थिती आहे की सांगायला आता मला शब्दच राहिलेले नाही.